चांदिवली विधानसभेचे आमदार दिलीप मामा लांडे आपल्यासोबत जोडले. मामा, Thane Live स्वागत. मोठ्या प्रमाणात विकास कामं आपल्या मतदारसंघात झाले. अनेक वर्षांपासून प्रकल्प आपण मार्गी लावले. येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे विकास कामांचा धडाका तुमच्या विधानसभा परिक्षेत्रात पाहायला मिळेल?
गेल्या वीस वर्षात झालं नव्हतं ते फक्त तीन वर्षामध्ये त्यावेळचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माझ्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने जे नागरिक सुविधा असतील, प्रकल्प असतील, प्रकल्प बाधित लोकांचा घरांचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न ते सुटले जात नव्हते, आंदोलन करावं लागत होतं तरी सुटले जात नव्हते. ते सर्व प्रश्न आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी लक्ष देऊन, विश्वास ठेवून गोरगरिबांची सेवा करण्यासाठी, गोरगरिबांना न्याय देण्यासाठी या माझ्या चांदिवली विधानसभेतील कामं पूर्ण करून दिली.
दिलीप मामा, मंत्रिमंडळ विस्तार होईल, विजय नाव
आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा माझ्यावरती विश्वास आहे, आत्ताच तुम्हाला सांगितलं. त्यांचं प्रेम आहे, त्यांचा आशीर्वाद आहे आणि माझ्या विभागातील नागरिक समस्यावरती त्यांचं संपूर्ण लक्ष आहे. त्यामुळं लोकांच्या अपेक्षा एवढ्याच असतात की आपल्या आमदाराने आपल्या विभागाचा विकास केला पाहिजे. तशा पद्धतीने माझ्या विभागात हॉस्पिटलचं काम चालू करून दिलं,
बरं.
तीन हजार चारशे लोकांना घरं दिली, रस्त्याचे कामं झाली, पाण्याचे प्रश्न सुटले. असं संपूर्ण लक्ष माझ्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं आहे. त्यामुळे मला फक्त ज्या लोकांनी आशीर्वाद दिलेला आहे, ज्या लोकांचा विश्वास माझ्या आहे, त्या मतदारांचा अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत आणि माझ्या विभागाचा विकास झाला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
मामा, काल उद्धव ठाकरे परिषदेमध्ये आले होते. दरम्यान त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. पुढे राजकीय चर्चा होती.
तर तुम्ही तुमच्या डोळ्यावरती असणारा चष्मा मला वाटतं बदली करण्यात यावा, ते होऊ शकतात. ते पण एक सदस्य आहेत, त्यांच्या विभागातील त्यांच्या लोकांचे पा प्रश्न असतील, ते प्रश्न मांडण्यासाठी गेले असतील आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांचे प्रश्न त्यांच्याकडून सुटणार आहेत, अशा नजरेने आपण पाहूया.
उबाठाला विरोधी पक्षनेतेपद मिळू शकतं का?
हा प्रश्न आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा आहे. मी एक साधा कार्यकर्ता आहे, त्यामुळे कुठली कामं होणार आहेत का, कुठली कामं लवकर करणार आहेत एवढं विचारलं तर मी उत्तर देऊ शकतो.
चांदिवली विधानसभेचे आमदार दिलीप मामा लांडे यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आणि त्यांच्या विकास कामांबद्दल जाणून घेतलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच Thane Liveला फॉलो करा.